नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की राज्यामध्ये चौतीस जिल्ह्यामध्ये जे काही पंचवीस टक्के अग्रिमचा जो पीक विमा आहे तो पहिल्या टप्प्यातलं जे काही वाटप होतं ते संपूर्ण पूर्ण झालेलं आहे आणि दुसऱ्या टप्प्यातील वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून चालू केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातलं वितरण केलं जाणार आहे याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या दुसऱ्या हप्त्यापोटी दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपयाची मंजुरी ही देण्यात आलेली आहे आणि हे सर्व जे पाय पैसे जे आहेत कोण्या कंपनींना मिळणार, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा योजनेकरिता दुसऱ्या हप्त्यापोटी दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपयाचं वितरण हे करण्यात आलेलं आहे आणि हे जे काही वितरण आहे हे दुसऱ्या हप्त्यामध्ये शेत दुसऱ्या हप्त्यातील शेतकऱ्यांना वितरण केलं जाणार आहे. जवळपास ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर, सोलापूर, जळगाव, सातारा या सहा जिल्ह्यामध्ये ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील हे वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील जे काही वितरण होतं ते विमा कंपनीच्या माध्यमातून या विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि उर्वरित निधी सुद्धा मागील चार पाच दिवसामध्ये वितरण केलेलं आहे. एकशे एकोणचाळीस कोटी पंधरा लाख रुपयाचं हे वितरण हे मागील काही दिवसामध्ये पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित दुसऱ्या टप्प्यातील वितरण सुद्धा या कंपनीच्या माध्यमातून सुरू केलं जाणार आहे. दुसरी company I C I C I Lombard general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यामध्ये परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. आणि जे काही टप जे मागील जे वितरण होतं ते बावीस कोटी एकसष्ट लाख रुपयाचं पूर्ण झालेलं होतं, कारण की उर्वरित निधी जो होता तो पूर्ण झालेला आहे. याचबरोबर तिसरी विमा company universal Sompo general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया व कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातील हे वितरण केलं जाणार आहे. आणि जे काही याच्या अगोदरचं जे काही वितरण होतं ते मध्यंतरी जे करण्यात आलेलं होतं थोडंफार ते चौतीस कोटी एकावन्न लाख रुपयाचं जे वितरण होतं ते पूर्ण झालेलं आहे. चौथी विमा company Cholamandal M S general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जवळपास जे काही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे काही अग्रिमची अधिसूचना होती ते संपूर्ण जे काही वितरण जे होतं ते पूर्ण झालेलं आहे. पाचवी विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून एकशे नव्वद कोटी एकोणऐंशी लाख रुपयाचं वितरण मागील काही दिवसामध्ये पूर्ण झालेलं आहे. आणि दुसऱ्या टप्प्यातील जे वितरण आहे वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार व बीड या जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. सहावी विमा company H D F C Ergo general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील वितरण हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. आणि दुसऱ्या टप्प्यातील वितरण हे हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मिळणार आहे, कारण की हिंगोली जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा अद्यापर्यंत प्राप्त झालेला नाही. दोनशे वीस कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर असून सुद्धा जमा झालेला नाही. त्यामुळे मित्रांनो जवळपास याच्या अगोदर जे होतं अकोला, धुळे, पुणे व धाराशिव या जिल्ह्यामध्ये चौऱ्याऐंशी कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचं वितरण हे विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण झालेलं आहे. सातवी विमा कंप company S B I life general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून याआधी पन्नास कोटी वीस लाख रुपयाचं वितरण झालेलं आहे मध्यंतरी. आणि हे जे काय दुसऱ्या टप्प्यातील जे वितरण आहे S B I life insurance company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये हे केलं जाणार आहे. आठवी महत्वाची विमा company United India general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे अकरा कोटी छप्पन लाख रुपयाचं वितरण हे पूर्ण झालेलं आहे. आणि दुसऱ्या टप्प्यातील जे वितरण आहे युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. नववी आणि महत्वाची विमा company Reliance general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या जिल्ह्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो सर्व जर विचार केला तर ओरिएंटल विमा company, I C I C I Lombard, युनाय universal Sompo, Cholamandalam, भारतीय कृषी विमा company, H D F C Ergo, S B I life, याचबरोबर युनायटेड इंडिया व Reliance general insurance company limited या सर्व नऊ विमा कंपन्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या हप्त्यातील राज्य हिस्सा अनुदान दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपयाचं हे मंजूर करून या विमा कंपन्यांना लवकरच हे देण्यात येईल. आणि याच्यानंतर या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील ह्या सर्व जिल्ह्यामध्ये दुसऱ्या टप्प्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा हे वितरण केलं जाईल. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळाला नाही किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी आहे, त्या शेतकऱ्यांना या हप्त्यामध्ये वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर आहे ते सुद्धा पीक विमा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा तो सुद्धा पीक विमा याच हप्त्याच्या अनुदानामधील शेतकऱ्यांना मिळणार आहे. कारण की दोन हजार सातशे सदुसष्ट कोटी बारा लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या दुसऱ्या टप्प्याकरिता. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.